श्री राम जय भवादी जय भवादी मी काय बोलायची गरज आहे का आता एवढा जनसमुदाय आणि आपल्या मतदार मतदारसंघातले एवढे भाऊ माझ्या पाठीशी उभे असताना माझा विजय एकशे एक टक्के पक्का तानाजी सावंत साहेब चौगुले साहेब अभिमन्यू पवार साहेब राजेंद्र राऊत साहेब साहेब बसवराज पाटील सुनील चव्हाण साहेब तुळजापूरचे आमदार राणा दादा आणि तुम्ही सगळे एवढे जण तुमच्या सगळ्यांच्या माध्यमात माझा विजय एक हजार पक्का आहे हा विजय सात वेळा महायुतीचे अधिकृत उमेदवार महायुती म्हणजे भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवाद अजित पवार साहेब गट मनसे रिपाई रामदास आठवले साहेब महादेव जानकर साहेबांचा रासप लहूजी शक्ती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन बटण दाबून आपण भरभरून मताने विजयी करावं विनंती मी करायला आलेले ही बोलले ना मनस आहे ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही मोदीजी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे आणि आपल्याला परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजींना भरभरून मताने विजयी करायचंय चारशे पारचा नारा दिलाय मोदीजींनी तीनशे नव्याण्णव चा जुगाड लावलाय त्यांनी चारशे बी मी आहे मला दिल्लीला पाठवायला विजयी करा आज जोडून विनंती करते यानंतर यान आपल्या